प्रॉपर्टी आपण आतापासून आपली प्रॉपर्टी समजत होतो, ते आता तुम्ही आम्ही समजायची नाही आणि त्याला मोकळं सोडायचं. होऊन होऊन काय होईल, एखादी गोष्ट उशिरा शिकायची किंवा नाही शिकता येणार. पण ह्यातून असा अर्थ लावायचा नाही की मुलाची बौद्धिक क्षमता कमी आहे. प्रत्येक मूल हे आपली पण बौद्धिक क्षमता कमी जास्त असते ना.
असते असते.
प्रत्येक विषय आपण आपण कसं शिकतो,
प्रत्येक वेळेस आपण बोलतो त्यावेळेस ते होते त्या पद्धतीने आपण करतो ते.
आम्ही महिलांकडून हे विषय सांगतोय की महिला खूप चांगल्या पद्धतीने प्राथमिकला शिकवतात.
आता वास्तविक जर बघायला गेलं तर काय होतं, अं, ज्यावेळेस आपण ग्रुप ग्रुप बनवतो त्यावेळेस तीन मुलांचा तीन स्तर ठेवायचा. त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या असर ठेवायचा, न्यास आणि पिसा, तिन्ही पातळीचे ज्यावेळेस मुलं त्यांचा ग्रुप बनवायचा. आणि पियरमध्ये करताना मला
दहा दहा किंवा कोणाला आठ, ज्या एखाद्या वर्गामध्ये जर जास्त विद्यार्थी असतील तर अशा वे अशा विद्यार्थ्यांना ते म्हणजे ज्यांचं अक्षर खराब आहे अशा विद्यार्थ्यांना ते काय करतात, समजून सांगतात अक्षर शुद्ध लेखन कसं लिहायचं.
आम्ही तर काय केलं आहे, म्हणजे आता मी माझ्या वर्गात एक प्रयोग केलेला आहे की माझे दर मंगळवारी म्हणजे दर आठवड्यातून दोन तास असतात. एक आठवडा पूर्ण तुमचं वर्कशॉप, पूर्ण हँडरायटिंग आणि रीड लाऊड रिडिंग साईडच्या सगळ्या गोष्टीवर भर आहे. संख्या जास्त असल्यामुळं ज्या.
सारख्या गटात सुद्धा मुलं एकत्रित करून आपण त्यांचा सुद्धा गट तयार करू शकतो.
दोन दोन हुशार मुलं आणि मध्ये एक हुशार दो एक हुशार मुलगा आणि दोन मध्यम स्थितीचे मुलं घेतले तर त्याच्यामध्ये आपल्याला काय होतं की विद्यार्थ्यांना संकुचितपणा वाटत नाही की एकालाच घेतलंय आणि एका हुशार विद्यार्थ्याला बघायला सांगितलं, तसं त्याला संकुचितपणा वाटत.
मध्यम मुलांची जोडी ज्याला आपण नास पातळी आणि कमी गतीने शिकणाऱ्या मुलींची जोडी असर पातळी म्हणतो.
नास पातळी बोलेंगे इनको. हम्म.
आणि चौथा प्रकार जो सांगितला, हुशार मध्यम मुलांची जोडी पिसा.
पियर पियर म्हणजे दोघांची जोडी, फक्त जोडी, हा नुसती जोडी.
जे प्रश्न त्यांनाही येत नाहीत नकळतपणे त्या शे- म्हणजे त्याच्या मित- वर्गमित्राकडून तो शिकतो, त्याला चालना मिळते, प्रेरणा मिळते.
त्याच्यामध्ये शिकण्याची जी गती आहे ती वाढते पिअर लर्निंगमध्ये.
हम्म. वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थी एक म्हणजे त्यांच्या जवळीकता त्यांच्यामध्ये निर्माण होते.
नाही, हे नाही मुलांचे.
मॅडम बोलू. विषय मित्र हा विषय कन्सेप्ट घेतलेला आहे आपण. विषय मित्र म्हणजे वर्गात जर शिक्षकाला लाज वाटते पोरांना सांग विचारायचं, शिक्षकाला विचारायचं, तर आपसात सहजपणे ते विचारू शकतात. हम्म.
आवडतात नाही का? मला असा प्रॉब्लेम आला.
मोबाईल चालूच आहे.
हां.